इंदापूर तालुक्यातील कुंभारगाव इथं भीमा नदीच्या पात्रात अनिल धुमाळ या व्यक्तीच्या मालकीची मासेमारी करणारी बोट आणि या बोटीसह चार बोट इंजिन चोरी करणारे अट्टल गुन्हेगार पंधरा तासांत भिगवण पोलिसांनी जेरबंद केलेत. या आरोपींकडून आठ लाख तीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यासह दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पाहुयात.
भिगवण हे मासेमारीसाठी प्रसिद्ध आहे. भिगवणची जे मासे आहेत ते संपूर्ण राज्यभरामध्ये प्रसिद्ध आहेत आणि इथल्या जे मासे आहेत ते पकडणारे जे मच्छीमार आहेत त्यांचे चार इंजिन बोट आणि एक लोखंडी बोट हे दिनांक सव्वीस जानेवारी रोजी रात्री चोरीला गेलेलं होतं. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला तक्रारी प्राप्त होत्या. जर एखादा नागरिक जर जागरूक असेल तर काय होऊ शकतं याचं उदाहरण म्हणजे या चोरीच्या गुन्ह्याचं डिटेक्शन आहे. यामध्ये ज्यांची बोट चोरीला गेली होती ते फिर्यादी पीडित आहेत अनिल नामदेव धुमाळ यांनी त्यांच्या इंजिनमध्ये एक डिव्हाइस जे जी पी एस ट्रॅक करतं, लोकेशन ट्रॅक करतं, ते डिव्हाइस त्या इंजिनमध्ये दिसणार नाही अशा पद्धतीने त्यांनी ते फिट केलेलं होतं आणि त्या जी पी एसच्या ट्रॅकिंगद्वारे पोलिसांनी हा गुन्हा पंधरा तासाच्या आतमध्ये डिटेक्ट पण केला, आरोपींना ताब्यात पण घेतलं आणि या एकूण पाच गुन्ह्यामध्ये जे चोरी झालेली होती अशा पाचही गुन्ह्यातली चोरीमधील सर्व मुद्देमाल, ज्यामध्ये एकूण चार बोट इंजिन आहेत आणि एक लोखंडी बोट आहेत, असा मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. सदरची कारवाई ही उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी Mahangade, P S I Jarde, police अंमलदार वारगड, पांडुरंग गोरवे, सुभाष गायकवाड, प्रसाद पवार, सचिन पवार, रणजित मुळीक यांनी केलेला आहे. मला या विशेषतः या फिर्यादी जे आहेत अनिल नामदेव धुमाळ यांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करावं वाटतं की त्यांनी ते जे युक्ती योजलेली होती त्यामुळे आम्ही पोलीस तिथपर्यंत पोहोचू शकलो. म्हणजे मला नेहमी सांगावंसं वाटतं की पोलीस म्हणजे काही सुपरमॅन नाही आहेत, तिथं काहीतरी तंत्रज्ञानाचा वापर असेल, म्हणजे C C T V footage असतील, टेक्निकल गोष्टीचा वापर करून तंत्रज्ञानाच्या मदतीने आणि त्याच्या साहाय्याने पोलीस स्टे पोलीस हे गुन्ह्याचा उकल करण्याचा प्रयत्न करत असतात. सदरच्या डिव्हाइसमुळे आपण हे पाच गुन्हे उघड करू शकलो आणि लवकरच जे हे जे इंजिन आहेत आणि बोट आहेत ते आम्ही त्यांच्या स्वाधीन करणार आहोत.